घरात चोर शिरला.
तो चोर शिरला होता घरात, तोही काळा होता आणि हे आमचा चोर शिरला इकडं, ते काळाच आहे, हे काळाच आहे. देवाचंच रूप आहे तुम्हाला मामा, काय काळजी नाही. असो, घरात चोर शिरला, एवढं जोऱ्यानं सुनबाई ओरडल्यावर महाराज सासूला अटॅक यायचा वय. घरात चोर शिरला असा आवाज दिल्याबरोबर महाराज सासूला तयारीला लागली, पदर कमराला खवला, लगेच असं दांडकं काढलं भलं मोठं, कुठाय चोर, कुठाय चोर. तेवढ्यात इकडे गोपाळाला बातमी लागली की घरात कोणीतरी जावं झालंय. आता लवकर.